नमस्कार, ignite academy च्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. सरळ सेवेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं एक अत्यंत महत्त्वाची जाहिरात म्हणजे लेखा व कोषागार विभाग भरती 2024. या परीक्षेची गेल्या अनेक महिन्यांपासून आपण वाट पाहतोय. जवळपास 617पेक्षा जास्त पदं रिक्त आहेत आणि या पदांसाठी जाहिरात येणं अपेक्षित आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हाच विषय चर्चा करणार आहोत की नेमकी जाहिरात कधी येणार आहे. त्याचं कारण असं, जाहिरात येण्याच्या अगोदर आता महाराष्ट्र सरकारच्या वतीनं या लेखा व कोषागार विभागाच्या अनुषंगानं जे वरिष्ठ लेखापाल आणि कनिष्ठ लेखापाल पद आहे यासाठी सेवा नियम प्रवेश जारी करण्यात आलेले आहे. मग आता सेवा नियम प्रवेश जारी झाल्यानंतर पुढची प्रक्रिया म्हणजे जाहिरात येणं हीच असते. मग त्याच्यावरती पण मी चर्चा करतो, पण नेमकं या सेवा प्रवेश नियमामध्ये नेमकं काय सांगितलंय, ॲक्च्युली जाहिरातीमध्ये जी अतिरिक्त माहिती असते ही माहिती या सेवा प्रवेश नियमामधूनच घेतलेली असते. ही सगळी माहिती आता समोर आलेली आहे. याचाच अर्थ जाहिरात येण्याच्या दृष्टीनं हालचाली सुरू आहेत हे लक्षात घ्या. जाहिरात विद्यार्थी मित्रांनो कधी येणार हे आधी सेवा प्रवेश नियम जाणून घेऊ आणि नंतर त्यावरती चर्चा करूया. बघा आता या ठिकाणी आता हे महाराष्ट्र शासनाचं राजपत्र आहे, ठीक आहे. बघा वित्त विभागाचं आहे हे. आता ही अधिसूचना आहे. आता विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, हे खूप मोठं पत्र आहे. आपल्या दृष्टीनं जे महत्त्वाचं आहे ते मुद्दे फक्त आपण समजून घेऊया. आता या ठिकाणी बघा काय म्हटलंय, या नियमांना लेखा व कोषागार संचालनालयातील वरिष्ठ लेखापाल गट क व कनिष्ठ लेखापाल गट क नियम 2024 असे संबोधण्यात यावे. ठीक आहे. बघा पुढे काय म्हटलंय, सदर नियम राजपत्र प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकापासून अंमलात येतील. या नियमात संदर्भानुसार दुसरा अर्थ अभिप्रेत नसेल तर. ठीक आहे. आता आपल्या दृष्टीने काय महत्वाचं आहे, पदवी याचा अर्थ सांविधिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, ठीक आहे, म्हणजे कोणतीही डिग्री असा याचा अर्थ घ्यायचा आहे किंवा त्याच्याशी समतुल्य अर्हता. त्यानंतर बघा संचालनालय हा शब्द वारंवार येतो, तर नेमका याचा अर्थ काय घ्यायचा, तर अर्थ व वित्त विभागाच्या आधिपत्याखालील लेखा व कोषागार संचालनालय असा त्याचा अर्थ आहे. ठीक आहे. प्रादेशिक निवड समिती याचा अर्थ काय लक्षात घ्या, प्रादेशिक निवड समिती याचा अर्थ कनिष्ठ लेखापाल गट क या पदावर सरळ सेवा भरतीकरिता उमेदवारांच्या निवडीच्या प्रयोजनार्थ वित्त विभागामार्फत वेळोवेळी गठीत करण्यात आलेली समिती. ठीक आहे, चलो पुढे. आता शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र याचा अर्थ काय होतो, तर शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र म्हणजे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे किंवा महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाच्या शासकीय परीक्षा मंडळाचे टंकलेखन किंवा त्याला टायपिंग म्हणतो आपण, किंवा कम्प्युटर टायपिंग प्रमाणपत्र असा त्याचा अर्थ घ्यायचा आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, पुढे आता वरिष्ठ लेखापाल गट क या पदावरील नियुक्ती त्या त्या प्रादेशिक विभागीय संवर्गात कनिष्ठ लेखापालाचे पद धारण करणाऱ्या आणि त्या पदावर किमान 3 वर्ष इतकी नियमित सेवा झालेल्या आणि ज्यांनी विहित विभागीय परीक्षा उत्तीर्ण केलेली असेल किंवा ती परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी त्यांना सूट मिळाली असेल त्या प्रादेशिक संवर्गातील कनिष्ठ लेखापालांमधून ज्येष्ठता अधीन पात्रता या निकषावर योग्य व्यक्तीची पदोन्नतीने करण्यात येईल. म्हणजेच यामध्ये जे वरिष्ठ लेखापाल हे पद आहे, हे वरिष्ठ लेखापालाचं पद जे ऑलरेडी कनिष्ठ लेखापाल आहे त्यांच्यामधूनच भरण्यात येईल, हे अशा ठिकाणी सांगितलेलं आहे. मग आता आपल्या दृष्टीने सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काय, कनिष्ठ लेखापालाची भरती. ठीक आहे, चला पुढे बघा. आता कनिष्ठ लेखापाल या पदावरती भरती कशी होणार आहे, तर लक्षात घ्या, या पदावरती बघा खालील बाबींची पूर्तता करणाऱ्या व प्रादेशिक निवड समितीकडून घेण्यात येणाऱ्या स्पर्धात्मक परीक्षेच्या निकालाच्या आधारे शिफारस करण्यात आलेल्या उमेदवारांची नियुक्ती करण्यात येईल. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी स्पर्धा परीक्षा देऊन जी जाहिरात आता प्रसिद्ध होईल ती जाहिरात देऊन परीक्षा देऊन आपल्याला कनिष्ठ लेखापाल या पदावरती विराजमान व्हायचं आहे. चला मग त्यासाठी वयोमर्यादा काय सांगितली बघा, तर वयोमर्यादा जी आहे ती अर्ज ज्या दिवशी आपण करणार आहोत त्या दिनांकास 19 वर्ष कमीत कमी असलं पाहिजे आणि जास्तीत जास्त 38 वर्ष असलं पाहिजे. म्हणजेच लक्षात घ्या, 19 ते 38 हे ओपन कॅटेगरीसाठी आहे, लक्षात घ्या. त्याच्यामध्ये ओपन सोडून बाकी सर्व कॅटेगरींना किती वर्षापर्यंत देता येईल, 43 वर्षापर्यंत सांगितलेलं आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आणखी एक महत्वाची अट काय, ग्रॅज्युएशन कंपल्सरी आहे, तुम्हाला ग्रॅज्युएशन लागणार आहे. आणि दुसरी गोष्ट अजून टायपिंग पण लागणार आहे, मराठी शब्दलेखन म्हणजेच मराठी 30 आणि इंग्लिश 40 असं हे टायपिंग लागणार आहे. ठीक आहे, पुढे बघा. हा, आता आपल्या दृष्टीने काय काय महत्वाचं आहे, मी ऑलरेडी टिक मार्क केलेला आहे त्यामुळे थोडं सांगतो. हा चला, नियम 4 येथे नमूद केलेल्या पदावर नामनिर्देशनाद्वारे नियुक्त होणाऱ्या व्यक्तीने हिंदी भाषा परीक्षा, हा आता हे सगळं वाचत नाही, यांनी असं म्हटलंय जर परीक्षा देऊन आपण या पदावरती जाणार असू तर आपल्याला मराठी भाषेचं आणि हिंदी भाषेचं योग्य ज्ञान असलं पाहिजे. जर आपल्या शालेय जीवनामध्ये मराठी किंवा हिंदी हा विषय आपल्याला नसेल तर मग एक वेगळी परीक्षा आपल्याला मराठी किंवा हिंदीची द्यावी लागणार आहे असं या ठिकाणी सांगितलंय. ठीक आहे, चला पुढे बघा. संगणक अर्हता प्रमाणपत्र म्हणजेच MSCIT किंवा MSCITच्या समकक्ष सर्टिफिकेट याबाबत एक सूचना यांनी दिलेली आहे. या ठिकाणी सांगितलंय की नियुक्तीपूर्वी संगणक अर्हता प्रमाणपत्र धारण केलेले नसेल तर, हा ठीक आहे, चला आता हे समजून घ्या, शॉर्टकट मध्ये सांगतो. जर तुमच्याकडे परीक्षेचा फॉर्म भरताना MSCIT लागेल पण ते जर नसेल तर नियुक्त झाल्यानंतर तुम्हाला एक विशिष्ट काल मर्यादेत, जनरली 2 वर्षाचा पिरियड असतो, त्यामध्ये MSCIT submit करणं गरजेचं आहे अशा ठिकाणी सांगितलेलं आहे. ठीक आहे, चला त्यानंतर महाराष्ट्र नागरी सेवा म्हणजेच लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र तुम्हाला द्यावं लागणार आहे, लक्षात घ्या. त्याचबरोबर लहान कुटुंबाच्या प्रतिज्ञापत्रामध्ये जर अपत्य संख्या 2 पेक्षा अधिक असेल तर तुम्ही संबंधित पदासाठी अपात्र राहाल. म्हणजे तुमच्या मुलं किती असणं गरजेचं आहे, 2 मुलं, 3 असतील तर तुम्ही ह्या परीक्षेला अपात्र असाल. एखाद्या व्यक्तीने शासकीय सेवेत नियुक्ती झाल्यानंतर जर नियुक्तीच्या वेळी किंवा त्यानंतर त्याला 2 पेक्षा जास्त अपत्य असतील किंवा तसं सिद्ध झालं तर त्याला अपात्र करण्यात येईल. <coughs> सॉरी. पुढे अशा दृष्टीनं विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी हे जे सेवा प्रवेश नियम आहेत हे जारी झालेले आहेत. ठीक आहे, आता पुढे बघा थोडक्यात माहिती घेऊ जाहिरातीबाबत अपडेट काय. मग आता या ठिकाणी एक कालच्याच वृत्तपत्रामध्ये, सॉरी परवाच्या वृत्तपत्रामध्ये ही बातमी होती. काय बातमी बघा, लक्षात घ्या. याच्यात सांगितलेलं आहे की कनिष्ठ लेखापाल पदाच्या रिक्त जागांसाठी तात्काळ जाहिरात प्रसिद्ध करून राज्यातील सुशिक्षित बेरोजगारांना दिलासा द्यावा. म्हणजे लोकमत वृत्तपत्राने हा पाठपुरावा केलेला आहे, लक्षात घ्या. आता या ठिकाणी असं म्हटलंय की 10 महिन्यांपूर्वीच ही जाहिरात येणं अपेक्षित होती, पण अजून जाहिरात आलेली नाही. ठीक आहे, चला आता बघा इथे काय सांगितलंय, कनिष्ठ लेखापाल पदाच्या जागा लेखा व कोषागार विभागात विभागनिहाय भरती करण्यात येत असलेल्या रिक्त जागा अशा आहेत. कोकणमध्ये 178, पुण्यामध्ये 66, नाशिकमध्ये 39, छत्रपती संभाजीनगर 36, अमरावती 47, नागपूर विभागामध्ये 58 या विभागनिहाय जागा आहेत, लक्षात घ्या कनिष्ठ लेखापाल या पदासाठी. आता एक लक्षात घ्या, ही जी काही जाहिरात आहे ही आचारसंहिता लागण्याच्या आधी येणं अपेक्षित आहे. आता ह्या परीक्षेबाबत भरपूर पाठपुरावा झाल्यानंतर आता महाराष्ट्र सरकारने सेवा प्रवेश नियम जारी केलेले आहेत. याचाच अर्थ असा होतो की जाहिरात काढण्या अगोदरची जी पहिली प्रक्रिया असते ती आता सरकारने केलेली आहे. आता पुढची प्रक्रिया म्हणजे जाहिरात काढणं. आपल्याला माहिती आहे की विधानसभेची जी काही आचारसंहिता आहे ती 10 ऑक्टोबरपासून स्टार्ट होते. मग 10 ऑक्टोबरच्या आधी ही जाहिरात येणं अपेक्षित आहे, हे लक्षात घ्या. मग आता विद्यार्थी मित्रांनो एक लक्षात घ्या, पुढच्या एक साधारणतः 8 ते 10 दिवसामध्ये लेखा व कोषागार विभागाची जाहिरात येणार आहे. तेव्हा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे अभ्यास करा. ऑलरेडी ज्यांनी सरळ सेवेचा अभ्यास केला आहे त्यांनी अजून जास्त रिव्हिजन द्या. जे नव्याने अभ्यास करतायत त्यांचा सुद्धा अभ्यास पुढच्या 2 ते 3 महिन्यामध्ये खूप चांगला अभ्यास होऊ शकतो, हे लक्षात घ्या. आता या ठिकाणी शैक्षणिक अर्हता काय, आता याच्यामध्ये लेखा लिपिकचेही ऍड येणार आहे, लक्षात घ्या. लेखा लिपिक हे जे पद आहे याच्यासाठी किमान 55% माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. किमान 55% काय सांगितलंय, माध्यमिक शाळा प्रमाणपत्र. ठीक आहे, आता पुढे बघा सगळ्यात महत्वाची गोष्ट, यासाठी टायपिंग लागणार आहे का? आता हो, मराठी 30 आणि इंग्लिश 40 असं हे टायपिंग लागणार आहे. पुढे बघा कनिष्ठ लेखापाल, आता हे जे कनिष्ठ लेखापाल पद आहे ज्याची आपण आता माहिती घेतली, याच्यासाठी किमान कोणती बघा, किमान 55% इतक्या गुणांसह वाणिज्य शाखेची पदवी, म्हणजे कॉमर्स मधनं पदवी असेल तरी चालणार आहे, किंवा सांख्यिकी, गणित किंवा इकॉनॉमिक्स असा मुख्य विषय घेऊन 55% इतक्या गुणांसह कला आर्ट शाखेची पदवी, किंवा सांख्यिकी किंवा गणित म्हणजेच सांख्यिकी किंवा गणित असा मुख्य विषय घेऊन 55% गुणांसह विज्ञान शाखेची पदवी किंवा भारतीय परिव्यय व कार्य लेखापाल संस्थेकडून घेण्यात येणारी परिव्यय लेखाशास्त्राची अंतिम परीक्षा उत्तीर्ण असेल किंवा व्यवसाय प्रशासनाची पदवी, ठीक आहे, कोणतीही पदवी आणि सनदी लेखापालाची मध्यमस्तरीय परीक्षा उत्तीर्ण केली असेल तर, ठीक आहे, अशा पद्धतीने ही इथे पात्रता आहे. पुढे बघा, आता या ठिकाणी संगणक अर्हता MSc IT या ठिकाणी लागणार आहे किंवा महाराष्ट्र शासनाच्या निर्णयानुसार ती 2 वर्षात सबमिट केलं तरी चालतं, लक्षात घ्या. पुढे बघा, हा अशा पद्धतीनं ही एक महत्वाची अपडेट तुम्हाला द्यायची होती या व्हिडिओच्या माध्यमातून, ती मी दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर या लेखा व कोषागार विभागासाठी तयारी करत असाल किंवा इतर कोणत्याही सरळ सेवेची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी ignite academy ची ही अत्यंत उपयुक्त अशी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, जी की 16 सप्टेंबरपासून चालू झालेली आहे. या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहेत, PDF स्वरूपात नोट्स आहेत, रेकॉर्डेड लेक्चर कितीही वेळा बघण्याची सुविधा आहे, हे लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो, या बॅचची जी फी आहे ही फी तुम्हाला पूर्ण भरण्याची आवश्यकता नाही, कारण पहिल्या 250 विद्यार्थ्यांना आपण 25% डिस्काउंट देत आहोत, हे लक्षात घ्या. ठीक आहे, बघा हा 25% डिस्काउंट आहे. ignite academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे स्पर्धा परीक्षेचे अधिकाधिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच ignite academy चं हे YouTube channel subscribe करायचं आहे. धन्यवाद.